ZAM ZAM NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येणाऱ्या 4 जूनला रामवाडी गोदामात सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक मतमोजणी सुरू होणार आहे. त्यासाठी सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी नियोजन कडक केलेले असते. मतमोजणीच्या दिवशी सर्वच पक्षाचे उमेदवारासह कार्यकर्ते व शासकीय अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी असते. मतमोजणीच्या वेळी ठराविक व पासेसधारकांना प्रवेश दिला जातो. त्यांची कसून तपासणी करावी, कारण कुणीही मोबाईल किंवा यंत्रणा घेऊन आत प्रवेश करू नये. काही जण बनियन अंडरवियरमध्ये मोबाईल घेऊन प्रवेश करू शकतो, त्यासाठी त्यांची कडक तपासणी करावी अशी मागणी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विजयकुमार उघडे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे आज केली आहे.
मी विजयकुमार भगवान उघडे, सोलापूर 42 लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहे. सध्या निवडणूक लढवित आहे. 4 तारखेला मतमोजणी आहे. तर मतमोजणीच्या दिवशी जो काही पोलिसाकडून व जे प्रशासन विभागाकडून संदेश असतो की मोबाईल कोणी आत घेऊन जायचं नाही, मग ते सर्वांना नियम सारखा असतो. पण काही काही राजकीय पक्षवाले व राष्ट्रीय पक्षाचे कार्यकर्ते, प्रतिनिधी हे मोबाईल घेऊन बिनधास्त आतमध्ये येतात आणि जो अपक्ष उमेदवार व प्रतिनिधी आहे त्यांना नाहक व जाचक त्रास पोलीस प्रशासनाकडून व मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडून होत असतो. तर हा कायदा सरसकट असतो, पण कुणालाही तिथं दुजाभाव न करता पोलिसांनी एकालाही मोबाईल आत घेऊन परवानगी देऊ नये व दिल्यास मोबाईल जप्त करण्यात यावा व मी देखील अपक्ष उमेदवार असून माझा मोबाईल असेल तर माझाही जप्त करण्यात यावा. तर काही जे राजकीय पक्षाचे नेते असतात ते चड्डी व अंडर बनेल येथे मोबाईल ठेवून ते मोबाईल आतमध्ये घेऊन येतात आणि त्यांना काही पोलीस त्यांचे मित्र परिवार असते ते सहकार्य करतात. तर पोलिसांनी असं दुजाभाव करता कामा नये. सर्वांना नियम सरसकट कायदा कडक असला पाहिजे. एकालाही मोबाईल घेऊन आतमध्ये जाण्याची परवानगी देऊ नये. तर हे मी अपक्ष उमेदवार विजयकुमार उघडे या वती सर्व पक्षाच्या उमेदवारातर्फे व देशातल्या सर्व अपक्ष उमेदवाराच्या वतीने मी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी भारत सरकार व माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक प्रमुख सोलापूर, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर व DSP साहेब सोलापूर यांना मी माझं एक पत्र दिले जिल्हाधिकाऱ्याच्या नावाने. या पत्राची दखल घेऊन संबंधित मोबाईल घेऊन येणाऱ्यावरती कडक कारवाई करावी. तो मग कोणी का असो ना, पोलीस प्रशासनाचा कर्मचारी असो, महसूल खात्याचा कर्मचारी असो, पक्षाचा उमेदवार व अपक्ष उमेदवार असो, यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि नाहीतर सरसकट सर्वांना लूज सोडण्यात यावं, ही माझी विजयकुमार उघडे यांच्याकडून विनंती आहे.
तपासणी कसं करायची?
तपासणी करत्या वेळी जे मशीन लावली असते त्या मशीनच्या आतून त्यांनी प्रत्येक पोलीस पाठवत असतात. पण काही ओळखीचा जर निघाला पोलिसाचा तर तो पोलीस काय करतो, त्यांना आतमध्ये सोडताना त्या मशीनच्या आतून न पाठवता डायरेक्ट मशीनच्या बाजूने त्याला घेऊन जातो. मशीनच्या आतमध्ये गेलं असता तर मशीनच्या आतमध्ये जाताना त्यांचा आवाज येतो त्या मशीनचा, लोखंड असो, मोबाईल असो, चावी असो, त्याचा टुई टुई आवाज येतो. तर तो आवाज लोकांना कळू नये ह्या हिशोबाने त्यांनी त्या मशीनच्या आतून न घेता बाहेरून एंट्री देतात काही काही लोकांना मोजक्यात. तर हे पोलिसा प्रशासन असं होत असतं. तर पोलिसांनी कडक नियम सर्वांना सरसकट करावा, नाहीतर सर्वांनाच मोबाईल घेऊन जायची आतमध्ये परवानगी देण्यात यावी.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।